नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वेतनबाबत आनंदाची अपडेट, शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळांची तपासणी जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणवीसशे एकसष्ट यांच्या कलमनुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने शिक्षकांचे प्रशिक्षण, माध्यमिक शिक्षण, मुलींसाठी शासकीय प्राथमिक शाळा, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, क्रीडा व युवक सेवा, सचिवालय, सामाजिक सेवा, शालेय क्रीडा शिक्षण, क्रीडा विभाग इत्यादी लेखाशीर्षाखाली नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ राहून निधीचे वितरण करण्यात आले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.